हे आहे कणकवलीचं मार्केट, तुम्ही बघू शकतास.
मला लागला तर पैसे दे, नाही तर असाच खा.
हा, मग मी सांगतो भरात नाही लागला.
त्या तुझा प्रश्न. बिना टाकवल.
कसे आहेत ते? पन्नास. आणि ही पण सेम का?
साठ.
साठ रुपये.
कापून दाखव, चारी बाजून कापून धावतो. हे बघ, पूर्ण पूर्ण कापून घ्यायचा आंबा असा चारी बाजू.
हे पण सेम, हे वाले हे पण सेमच.
हा ते कुठले पाहिजे ते दोनशे, हे तीनशे रुपये डझन, पाचशेला दोन डझन.
ओके, पन्नासचं वाटा.
टोकी टोकी हे हे कसं सुकडा, हे टोकी आहे दोन, ते बारीक बांगडे.
ओके ओके. आणि हे ॲलोवेरा टाईप आहे. ते ॲलोवेरा नाही पण ते शोपीसला आपण ठेवू शकतो. पन्नासला कप, पण डिझाईन मस्त आणि वर्क पण खूप छान आहे. Hello guys, welcome back our YouTube channel. So मित्रांनो, आता आपण आलो आहे कणकवलीमध्ये आणि आज आहे मंगळवार, कणकवलीचा बाजार. सो तुम्हाला बाजार दाखवतो, पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ दिसतील. हे आहे कणकवलीचं मार्केट, तुम्ही बघू शकतास. आणि आता आपण मार्केटमध्ये आलो आहे. कसं आहे हो? पन्नास रुपये. सर्व पन्नासलाच. ह्यो कसं? शंभरला सहा आणि हे पन्नासला एक. ओके. आणि हे पन्नास रुपये. आणि हे वाले कसे आहेत? सगळे पन्नासला? हे शंभरला तीन आहेत आणि हे पन्नासला एक आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता काचेचे कप आहेत, मस्त आहेत, डिझाईन छान आहे. आणि हे प शंभरला सहा आणि ह्यो वालो कप आहे तो पन्नासला. मस्त आहे कप, पण डिझाईन मस्त आहे आणि वर्क पण खूप छान आहे. पुढे बघूया आपण काय काय आहे ते.
वाली वीस रुपये बाबा,
आणि जाम
जाम तीस रुपये.
तीस रुपये.
धर.
हे गावठी पोहे आहेत ना?
होय होय, वीस रुपये बे, पन्नास रुपये शे,
कसे होते? वीस रुपये एकशे, पन्नास रुपये एकशे ना.
हे कसे आहे तांदूळ?
आणि हे तांदूळ कसे?
तांदूळ शंभर रुपये
शंभरचे.
किती आहेत ते एक किलो?
एक किलो.
बेटकी कसे आहेत का?
भेटके दीडशे रुपये, हे हे तीनशे रुपये.
आणि हे तीनशे रुपये डझन.
हा, पाचशेला दोन डझन.
आणि हे वाले?
दीडशे रुपये, दीडशे दीडशे.
दीडशे. किती आहे ते?
नव्वद.
नऊ.
ते पंधरा.
हे पंधरा आणि हे डझन.
हा, पाचशेला दोन डझन.
ओके.
कापून दाखव, चारी बाजून कापून धावतो. हे बघ, पूर्ण पूर्ण कापून घ्यायचा आंबा असा चारी बाजू.
हे पण सेम, हे वाले हे पण सेमच.
हा, ते कुठले पाहिजे ते दोनशे, हे तीनशे रुपये डझन, पाचशेला दोन डझन.
ओके. ह्या साईडला आता भाजी मार्केट आहे, आपण भाजी मार्केटमध्ये येलो. कसे आहेत कांदे? शंभरला पाच किलो. ओके.
हजार रुपये.
वांगी कशी आहे त्याची?
मग किती बाई? वीस रुपये.
आणि भेंडी?
भेंडी पण वीस रुपये.
वीसला पाव. काकडी कशी आहे?
काकडी वीस रुपये.
वीसला पाव. आणि टोमॅटो? एक किलो तीस रुपये. ओके. बटाटे कसे आहे? बटाटे चाळीस रुपये किलो. आणि कांदे? शंभरला चार. ओके. टोमॅटो कसे आहे दादा? वीस रुपये किलो. आणि शेंगा वीस रुपये. आता जरा पुढे फिराय आपण, बघूया काय काय आहे अजून. इकडे सुकटा बघूया. सुक कसे आहेत ते?
हे शंभरला दहा.
कोणते आहे ही वाले? कोणते बांगडे आहेत.
हे बांगडे
आणि हे छोटेवाले
छोटे पन्नास रुपये.
हे कसे आहेत? पन्नास.
हा पन्नास.
किती येते पन्नासचे?
ते सगळे पूर्ण.
हे पन्नासचे वाटा. हे कोणते आहेत हे वाले?
हे हे टोकी आहे, टोकी.
हां, ओके
हे हे एकच सुकडा, हे टोकी आहे दोन. ते बारीक बांगडे.
ओके ओके. आणि हे वाले?
हे पण जोडी, ते बांगडे.
आणि जवलो कसो?
जवळ पन्नासला दोन मग.
पन्नासला दोन मग. ओके. किती वाजेपर्यंत असतो तुम्ही? पाच वाजेपर्यंत असणार ना? चालेल. पण आता बऱ्यापैकी बाजार फिरलो आणि आता आपण जरा पुढे बघूया अजून काय काय घेऊ भेटतात आणि शॉपिंग वगैरे करूची अजून बरीच. सो मी दाखवीन व्हिडिओमध्ये. ते
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये. आणि के
केळी पन्नास रुपये.
पन्नास.
बिना डागवाली.
कसे आहेत ते?
पन्नास.
पन्नास. आणि ही पण सेम का?
साठ रुपये.
साठ रुपये.
ते देव.
लसूण कशी काका? किती?
एक किलो शंभर रुपये.
आणि ही वाली?
एकशे वीस.
एकशे वीस. ओके. कांदा एक किलो आणि एकशे वीस. सोललेले. कैरी कसे आहेत? आणि गरे?
अरे पन्नास लावून देते कैरी.
गरे आणि कैरी पन्नास. ओके, सो पुढे बघूया आपण. तो कसं तो?
हा होय, आगुळ. आणि बारकी शंभर आणि मोठी दोनशे.
शंभर आणि दोनशे. किती लिहिलं? किती कितीचे आहेत ते?
आणि एक
ही अर्धाची आहे. आणि एक
शंभर रुपये पाव.
आणि कोकमा
कोकमा दोनशे रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो दोनशे रुपये. कशी आहे गर्दी?
पन्नास
हां,
एक मार पन्नास.
एक पन्नास. आणि हे कसं आहे?
ते पन्नासचे आहे, शंभरचे आहे.
ओके, पन्नास. काय आहे ते?
चवळी सकट
हां,
चवळी सकट देऊ.
ओके, वजनावर आहेत का? ओके. ते
पन्नासची अर्धा रे भाऊ, शंभर रुपये किलो, अर्धा किलो किती करू?
पन्नासचे पन्नासचे अर्धा किलो आहे. खराब नाही ना होणार?
हा, खराब कुठे आहे?
चांगली आहेत काय ते?
पन्नासची अर्धा रे.
आंबट नाही आहेत ना?
साखर बोलायची रे भाई.
दाखवा. अर्धा किलो द्या पन्नासचे.
चालेल चालेल, पन्नास पन्नासची अर्धा.
मला लागला तर पैसे दे, नाही तर असाच खा.
हा, मग मी सांगतो, भरात नाही लागला.
त्या तुझा प्रश्न.
गोडा.
मग आणि साठ रुपये पन्नास रुपये दे.
एकशे नव्वद, दोनशे, एकशे नव्वद. ही कोणती मिरची आहे? बेडगी. आणि सेम ही पण बेडगीच आहे का? ओके. ही दोनशे साठ. हे सगळे ना बेडगीच आहेत, क्वालिटी वाईज आहेत. दोनशे साठ, दोनशे दहा आणि हे एकशे नव्वद. आणि ही संकेश्वरी मिरची एकशे नव्वद. नारळ कसे आहेत काका? पंचवीसला एक. आणि हे वाला बावीस. हे पण तुमचेच आहेत? तीस रुपये. तीस आणि पस्तीस. पस्तीसवाले व्हायचे. पस्तीस पस्तीस हे ना.
आंबे कसे आहेत का? किती?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये अर्धा. किती आहेत ते? बारा आहेत ना?
हो, बारा.
सहा खाली पण आहेत काय?
होय, नाही, बाराच आहे.
सहा सहा बारा बारा.
कुठले घ्या, बारा.
ओके, पाचशे रुपये एक डझन. नवीन नवीन डिझाईनचे शर्ट आणि टी शर्ट वगैरे आहेत. सो मी एक खरेदी केलं आहे ह्याच्यातला, ह्या प्रिंटमधला खरेदी केला, पण कलर वेगळा. आणि मंगळवारच्या बाजारामध्ये इथे असतात हे काका. वस्त्रम झेरॉक्स आणि शॉप आहे ना वस्त्रमचं, त्याच्या बाजूकच असतं ते. तुम्ही नक्की विजिट करा, खूप छान टी शर्ट आहे त्यांच्याकडे. दादा हे कसं आहे? काका हे कसं आहे? साठ रुपये सेमच. हे सगळे साठ रुपये. आणि ही ऐंशीवाले शेवती आहेत का ही? ऐंशीवाली जगतील ना जमिनीत ठेवल्यावर? कमी नाही? मोठी साईज नाही काय? मोठी नाही फुलं, मोठी नाही हा.
मोठी होती रे फुला ती, फुला वाढते रे आता कळले ते.
ओके, हे कळे आहेत.
हे आठ दिवसांनी आठ दिवसांनी एवढी फुला दिसते रे मोठी.
ओके.
हा, ती ऐंशी वाली असतात, ती साठ वाली.
आणि हा गुलाब कसा?
हे गुलाब सगळे सत्तर रुपये, सत्तर सगळे सत्तर.
हे वाला, हे वाला, हे सगळे सत्तर हो.
ती सदाफुली.
आणि म्हणजे ही बघा, ती चाळीस वाली आहे.
कुंडीमध्ये आहेत ना, होल काढलेलं असतो मग. हां, का देवगडला नेऊची होतो तसे हे करू काय?
सांभाळ उचलू उचलताना असं उचलायचं नाही, असं हळू उचलू काय रस्ता हे लागलं ना का मोठं.
हां, ते हे झालं. हो, ते बसमध्ये वाटच लागतली.
पिशवी घालून द्यायला काय ते साठ रुपये.
हां काका, हे कोणता प्लॅन कसला?
दोनशे रुपये झाड आहे. इंडोर आहे.
शोपीसचं आहे, डेस्कवर ठेवू शकतो आपण. आणि हे ॲलोवेरा टाईप आहे. ते ॲलोवेरा नाही पण ते शोपीसला आपण ठेवू शकतो. शेगलाचं झाड कसा?
एकशे तीस सगळ्याचे ऐंशी रुपये, मोठा ऐंशी वाला, बारके साठ वाला.
आणि शेगलाचा मोठा अंश आणि बारक्या सात. ओके. आणि होयता आला
शंभर रुपये फणेरी.
शंभर रुपये कणेरी. आता दोन वाजत येईल आणि तुम्ही बघू शकताच बाजार एकदम थंडावलो आणि पाच वाजेपर्यंत असता बाजार ह्यो. आणि आता इतकी गर्दी दिसत नाही, तुम्ही बघू शकता. गाववाल्यानो, कणकवलीचो आठवड्याचो बाजार फक्त मंगळवारचो असता आणि मंगळवारचो ह्यो बाजार दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असता आणि रात्रीही असता, पण रात्री इकडची जवळपासची लोकं येतात. आणि त्यानंतर मित्रांनो, मंगळवार असल्यामुळे आज खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकतास बाजारामध्ये. ह्यो बाजार खूप मोठो असता, तुमका मी दाखवीन इतका कमी आहे. ॲक्च्युली व्हिडिओ खूप मोठो होतो म्हणून मी थोडक्यातच आटपलाय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.